खंड असलेल्या शिवलीलामृतालाच धर्मग्रंथ म्हणून त्याचेच parayan करण्याची प्रथा होती. नवे नवे खुद अहमदपूरकर आप्पा सुद्धा आपल्या विद्यार्थी दशेमध्ये दररोज शिवलीलामृत वाचल्याशिवाय प्रसाद घेत नव्हते. त्याचं एक उदाहरण त्यांनी त्यांच्या गुरुसोबतच एक सांगितलेलं आहे आप्पाने आम्हाला बोलता बोलता. पण सांगायचं तात्पर्य हे परमरहस्य जो ग्रंथ आहे हा विशेष आहे. शिवलीलामृत हा सगळ्या शिवभक्तासाठी आहे. तो काय शिवभक्तासाठी नाही, तुम्ही वाचू नये अशातला भाग नाही, parayan करू नये अशातला भाग नाही, परंतु तो सगळ्यासाठी आहे. कारण भगवान शिवाचा कोण भक्त नाही? जईचा शिव तहीचा शिवाचार, नवा झाला म्हणती तो पामर. भगवान शिवाची उपासना सगळ्याच देवांनी केली. अनेक प्राचीन मूर्तींच्या वर आजही अनेक मूर्तीच्या मस्तकावर, खांद्यावर, दंडेला, हातात आपल्या लिंगधारणा पाहायला मिळते. इथे परमेश्वर आहे आपल्या हॉटेलला जाऊन बघा, हातामध्ये लिंग घेऊन अशा ध्यान मुद्रेत बसलेला परमेश्वर आहे. कोण आहे ते माहिती आहे काय? चालुक्य राजा विक्रमादित्य सोमेश्वर दुसरा, त्यानं परमेश्वर पदवी धारण केली होती. हातात लिंग आहे. भगवान शिवाची लिंग रूपानं उपासना केली नाही असं कोणीच नाही. नाथ संप्रदाय असो, वारकरी संप्रदाय असो, आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा भगवान शिव तसा आदि देव आहे, तसा तो आदि गुरु पण आहे. तिथून सगळ्या ज्ञानाचं प्रकटीकरण सांगितलेलं आहे. म्हणून भगवान शिवाची उपासना देवांनी केलेली आहे. प्रभू रामचंद्रांनी अगोदर रामेश्वर लिंग स्थापन केला, मग सेतू बांधायला आरंभ केला. रामाचा तो ईश्वर रामेश्वर. त्याचबरोबर रावण तर महान शिवभक्त होता. बघा, राक्षस असून सुद्धा, दानव असून सुद्धा, देव दानव मानव सगळ्यांनीच भगवान शिवाची उपासना केलेली आहे. आमच्या संत ज्ञानेश्वरांनी सोमवारच्या तर अभंगात एवढं सुंदर वर्णन केले लिंग स्वरूपाचं, जे लिंग पुराणामध्ये आपण पाहतो त्यालाच मराठीमध्ये अभंगाच्या रूपात त्याचं वर्णन केले. स्वर्ग जयाची साळुंखा, समुद्र पाळी पिंड देखा, शेषासारखी बैसका, जो आधार तिन्ही लोका, लिंग देखिले देखिले जे त्रिभुवनी विस्तारिले. किती सुंदर व्याख्या आहे बघा लिंग तत्वाची. आणि म्हणून अशा त्या भगवान शिवाचे उपासना करणारे अनेक भक्त आहेत, त्यांना आम्ही शैव म्हणतो. त्यातही वीर शैवांना विशेष म्हणलं, कारण त्या सगळ्या शिवभक्तामध्ये भक्तीमध्ये वीर आहात तुम्ही. का? इतर भक्तांनी मंदिरं बांधले, देणग्या दिल्या, परंतु या शिवभक्तांनी आपलं शरीर दिलं. अंग सती लिंगपती हा सतीपती भाव आहे.
महात्मा बसवेश्वर एका वचनात म्हणतात की श्रीमंत लोक मंदिर बांधतील, मी एक तुझा सामान्य भक्त आहे, माझे हात पाय हेच मंदिराचे खांब समजा, माझं मस्तक हेच त्या मंदिराचं शिखर समजा आणि माझं अंतःकरण हे त्या मंदिराचा गाभारा. पंचपदीमध्ये आम्ही म्हणतो माझे हृदय भुवन करा आपुले सिंहासन. आमच्या अंतःकरणात विराजमान व्हा इष्ट प्राण भावलिंगाच्या स्वरूपात भगवान शिव, त्याला आमचं हे शरीर समर्पित केलेलं आहे. म्हणून शिवदीक्षेच्या माध्यमातून जेव्हा लिंगधारणा होते त्या दिवसापासून ते शरीर शरीर राहत नाही, ते मांसपिंड राहत नाही, तो मंत्रपिंड होतो. आणि इष्ट प्राण भावलिंगाची स्थापना होऊन ते एक शिवालय होतं, ते मंदिर होतं. म्हणून या वीरशैव लिंगायत धर्म संस्कृतीतल्या शिवभक्ताला मरणोपरांत दाहक्रिया करत नाही. त्याबद्दल माऊलींचंच परमरहस्यातलं प्रमाण पाहायचं असेल तर माऊली म्हणतात, जसं एकदा शिजलेल्या अन्नाला परत शिजवायची गरज नाही, एकदा जे अगोदरच शिवाग्नीनं दग्ध झालेलं आहे, जे अगोदरच जळालेलं आहे, त्याला परत जाळायची गरज नाही. अजून सोपं करून सांगू, बघा आपल्या गावोगाव पूर्वी कुंभार असायचे आणि त्यांचं काम मडके घडवणं. आता जसं हे स्टेनलेस स्टील निघालं स्वस्तातलं, आता मडक्याचं काही काम राहिलं नाही. परंतु आजही आपल्या ग्रामीण भागामध्ये अनुग्रह घेणे, गुरुमंत्र घेणे, शिवदीक्षा घेणे याला मडकं भाजणे, एकदा मडकं भाजून घ्यावा बाबा, असं जाऊ नये असं म्हणतात काही लोक, आहे की नाही? संत नामदेवाचं मडकं सगळ्याला माहित आहे, गोरोबा काकांना ठोकून सांगितलं होतं कच्चं आहे म्हणून. तर गुरु करणे याला आजही आम्ही मडकं भाजणे म्हणतो. असं का म्हणत असतील बरं? आता आपणही बऱ्यापैकी कोणी मडकं वापरलेलं आहे किंवा कुंभाराचे ठिकाणी कोणी गल्लीतून पाहिलं असेल, मडकं करायला त्या कुंभाराला अनेक प्रकारची माती आणावी लागते. मग ती रस्त्यातली असेल, लोक चलून चलून बारीक झालेली असते रस्त्यातली माती, कुठल्या शेतातली, कुठल्या नदी काठची, वेगवेगळ्या प्रकारच्या मातीचं मिश्रण करून त्याच्यामध्ये अजून भरीस भर त्याच्याकडे असलेल्या गाढवाची विष्ठा लीद सुद्धा टाकावं लागते आणि ते सगळं काला करून त्याचा चिखल बनवून अगदी पाय भरेपर्यंत तुडवून, तिथं पवित्र काही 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 तिथं मंगलकारक काही नाही बघलं तर ते सगळं अमंगळच आहे.
त्या सगळ्याचा चिखल बनवून त्याचं मडकं घडवल्यानंतर जोपर्यंत त्याला अग्निसंस्कार होत नाही, त्याला त्याच्या भट्टीमध्ये टाकून त्याच्यावर अग्निसंस्कार होत नाही, किंवा आपल्या साध्या भाषेत त्याच्या त्या आवा नावाच्या त्या भट्टीमध्ये तो जोपर्यंत त्याला भाजत नाही तोपर्यंत ते कच्चं मडकं हे उपयोगाचं नाही. आणि जेव्हा त्या मडक्याला भाजल्या जाते ते मडकं, तो घट आम्ही प्यायच्या पाण्याला वापरतो, पूजेला वापरतो, प्रत्येक ठिकाणी पवित्र कार्याला त्याचा आम्ही वापर करतो. मग त्याला अग्निसंस्कार होण्याच्या पूर्वी माझा ते रस्त्यातली माती असेल, गाढवाची विष्ठा असेल, ते सगळं त्याचं निरसन होतं. तसं पूर्वाश्रम निरसन होऊन शिवदीक्षा संस्कार घेतल्यानंतर हा भक्त त्याचा मांसपिंड राहत नाही, तो मंत्रपिंड होतो. म्हणून या शिवभक्ताला आम्ही जाळत नाही, दाह करत नाही, त्याची समाधी करतो. समाधी करतो. त्यानं फक्त आपली अवस्था बदललेली असते. म्हणून आम्ही त्या भक्ताच्या नावापुढे कैलासवासी, वैकुंठवासी असं लिहित नाही. तो लिंगैक्य झाला म्हणजे काय, जिथून आला तिथं गेला, जिथून आला होता ना तिथं गेला. फार शोध लावायची गरज नाही, जिथून आला होता तिथं गेला ही आमची धारणा आहे. शिवरूपातून आला होता शिवरूपात परत गेला, लिंगरूपातून आला होता लिंगामध्ये ऐक्य झाला, ही आमची धारणा आहे. म्हणून आम्ही शिवभक्ताला समाधी करतो. समाधी करत असताना सोबत इष्टलिंग देतो. समाधी बांधल्यानंतर पुन्हा वर एक पंचसूत्री लिंग स्थापन करतो. ते काय? काही लोक विचारतात आम्हाला, नंदी ठेवाव का? गरज नाही, नंदी खाली बसलाय, तो भक्त जो कोणी आहे ना तो नंदीचा आहे, त्याचं ऐक्य स्वरूप लिंग हे वर आहे. पूर्वीच्या काळात काही फोटो नव्हते, काही नव्हते. मग हे देह भौतिक शरीर पंचतत्वात विलीन होणार आहे, लिंग त्रिकाल अबाधित आहे. म्हणून त्याला त्या लिंग रूपानं पूजायचं. आता तो अंगरूपानं आपल्याला भेटणार नाही, म्हणून त्याला आम्ही लिंग रूपानं पूजतो, म्हणून त्याला लिंग स्थापना करतात, म्हणून तिथं नंदीची गरज नाही. मात्र जिथं महादेव मंदिर आहे, शिवमंदिर, तिथं मात्र नंदीशिवाय जमत नाही. बघा उलट आहे बरं का गणित. शिवालयात नंदीशिवाय जमत नाही आणि समाधीवर लिंगाची आवश्यकता नाही. ही आमची परंपरा आहे. आणि म्हणून तो शिवैक्य झाला, म्हणून आमच्यामध्ये श्राद्ध, पित्र, पिंडदान हा सुद्धा विधी नसतो. आता मला काही लोक म्हणायला लागलेत, महाराज आमच्या मुला मुलीचे लग्न होईनात, कोणी म्हणते नोकरी लागणार. आम्ही अमुक महाराजाकडे गेलो, त्याने टमुक सांगितलं, पितृदोष सांगितला. कोणी म्हणलं नाशिकला जा, कोणी म्हणलं त्र्यंबकेश्वरला जा. म्हणलं तुमचं पित्र शिल्लक नाही तर दोष कोणाचा लागल म्हटलं.
आमचे पित्र मरतच नसतात हो, ते आहेत समाधी रूपानं, लिंग रूपानं आहे, लिंग कधी जात नाही. त्याचा दोष कसा काय लागल? तुमच्या लेकरांची जशी तुम्हाला काळजी आहे, लग्न होईना झालंय, नोकरी लागणार, तसं तुम्ही त्याचे लेकरच आहो ना, मग ते तुम्हाला कसं त्रास देतील? अशा भलत्या अंधश्रद्धेत पडू नका बरं काय. हा, ह्या सगळे सोन्याचे जांभळं आहेत. आम्हाला शाळेत एक धडा होता सोन्याच्या जांभळाचा, आता वेळेअभावी मी सांगत नाही बरं का, त्या भानगडीत काही पडू नका. पितृदोष वगैरे काही नसतो, कारण आमचे पित्रच मरत नसतात. आमचे पित्र आहेत, लिंगरूपानं आहेत. आमचा मूळ बापच भगवान शिव त्रिकालाबाधित आहे, त्याचा ना जन्म नाही ना मरण नाही, प्रश्नच नाही मग आम्हाला पित्र करायचा. म्हणून ज्या तिथीवर आमचे पूर्वज गेले त्या तिथीला आम्ही पुण्यस्मरण करतो. ती तिथी आम्ही पुण्यतिथी म्हणतो. आमच्या संतांनी सांगितलं, कधी मरू कधी मरू कधी देहाते विसरू, मरणाभिने भीती जीव आम्हा मरणाचा उत्सव. मरण हे एक अंतिम सत्य आहे. म्हणून आम्ही समाधी केल्यानंतर स्नान करून तीर्थप्रसाद घेतला की आम्ही संपलं. सूतक मानत नाही, काहीही मानत नाही. अशी ही धर्मसंस्कृती आहे. मी हे का सांगायला लागलो आणि कुठलं सांगायला लागलो? परमरस्यातलं सांगायला लागलो, परमरस्याच्या बाहेरलं मी सांगितलं नाही आतापर्यंत. म्हणून या परमरहस्य ग्रंथामध्ये आमच्या या वीरशैव लिंगायत धर्मसंस्कृतीचा जो आचार आहे, जो विचार आहे, त्याचबरोबर जो आमचा आहार आहे, आहार कसं जेवण केलं पाहिजे माऊली सांगतात, जरी आमच्या प्रपंचात कितीही आपदा आली, कितीही संकट आली, स्नान केल्याशिवाय स्वयंपाक करायचं नाही म्हणून तुम्हाला सांगितलंय. स्नान केल्याशिवाय स्वयंपाक करायचं नाही आणि कितीही घाई असलं तर स्नान पूजा केल्याशिवाय तुम्ही जेवण करायचं नाही, कारण ती जेवण जेवण नाही, तो प्रसाद आहे. तो प्रसाद, ते अन्न भगवंताला इष्ट प्राण भाव गुरुलिंग जंगमाला समर्पित केल्यानंतर ते जेवण जेवण राहत नाही, तो प्रसाद होतो. काय खावं, कसं खावं हे सुद्धा परमहंसात सांगितलं. म्हणून असा हा परिपूर्ण ग्रंथ जो की माऊलीच्या भाषेत परत एकदा मी सांगतो, हा परमरहस्य ग्रंथ परिकर वीरशैव धर्माचे बीजांकुर. या धर्मग्रंथात या धर्म संस्कृतीचे 8 आवरण, पंच आचार आणि या दोन्हीच्या माध्यमातून षटस्थलाची प्राप्ती कशी होते हे ह्या 19 तत्वाचं अगदी या 17 अध्यायाच्या माध्यमातून हे ज्ञान दिलेलं आहे. म्हणून हा सार ग्रंथ आहे. सांगितले ज्ञान निगमागमीचे सार वेदांताचे निवडिले, बसवलिंग म्हणे ब्रह्म जे निर्गुण ते केले सगुण शब्द बळे. यातला एक एक शब्द, एक एक अक्षर हा अक्षर ब्रह्म आहे.
परमरहस्य हा अक्षर ब्रह्म आहे. याच्यातला एक एक शब्द हा साक्षात ब्रह्मस्वरूप आहे, म्हणजेच शिवस्वरूप आहे. ब्रह्म आणि शिव आम्ही वेगळा मानत नाही. आमच्या सिद्धांत शिखामणीकारानं पहिल्या श्लोकात सांगून टाकलं, त्रैलोक्य संपदा लेख्य समुल्लेखन भित्तये सच्चिदानंद रूपाय शिवाय ब्रह्मणे नमः. शिव तोच ब्रह्म आहे आमच्यासाठी. वेदांती लोक ज्याला ब्रह्म म्हणतात, आम्ही शिवभक्त त्याला शिव म्हणतो. म्हणून याच्यातला एक एक अक्षर साक्षात शिवस्वरूप आहे, म्हणून त्याचं आम्ही parayan करतो. त्याच्यावर चिंतन केलं पाहिजे, मनन केलं पाहिजे, याचं पूजन केलं पाहिजे, याला ग्रंथाला सांभाळलं पाहिजे. आणि <clears throat> असा हा दिव्य ग्रंथ शके 1522 म्हणजे इसवी सन 1600 कपिलधार पुण्यधाम तेथेची झालो मी पूर्ण काम केली टीका सुगम परमरस्याची माघवद्य त्रयोदशीचा ग्रंथ पूर्ण झाला असे, म्हणजे महाशिवरात्रीला हा ग्रंथ रचला इसवी सन 1600. परंतु त्या काळामध्ये काही छापखाने नव्हते, एका रात्रीमध्ये हजारो प्रती काढायची तयारी तेव्हा नव्हती, हस्तलिखित होती. पुढे 1887 साली बार्शीच्या पारलिंग प्रभुअय्या या महेश्वर मूर्ती पहिल्यांदा हा ग्रंथ छापला. तदनंतर 1921 ते 24 या काळामध्ये लातूरच्या देशिकेंद्र महाराजांनी हा ग्रंथ दुसऱ्यांदा छापला. नंतर 1961 साली राष्ट्रसंत सद्गुरू डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराजांनी या हस्तलिखित बार्शीच्या प्रती, लातूरच्या प्रती याचा सखोल अभ्यास करून आज जो तुम्ही parayan करत आहात हा ग्रंथ सिद्ध केला आणि 1961 साली हा ग्रंथ याचं प्रकाशन केलं. नवे नवे तेलुगू लिपीमध्ये, कन्नड लिपीमध्ये सुद्धा आज हा ग्रंथ, भाषा मराठीच आहे पण लिपी तेलुगू आहे, लिपी कन्नड आहे, अशा अनेक भाषामध्ये सुद्धा आज ग्रंथ उपलब्ध करून या शिवभक्तांच्यासाठी दिला हातात. म्हणून आम्ही म्हणतो की प्रतिमन्मथ स्वामी कदाचित माऊलीचं जे कार्य अर्धवट राहिलेलं होतं ते आप्पांनी पूर्ण केलं आणि त्यांच्याच खांद्याला खांदा लावून या परिसरामध्ये शिवभक्तीची ध्वजा आमच्या लिंगैक्य गडगेकर महाराजांनी फडकवली. त्याचीच फलश्रुती म्हणून इथून पदयात्रा असेल, अनेक शिवनाम सप्ताह असतील, होत असतात. त्याच शृंखलेमध्ये देगलूर परिसरातील सर्व सद्भक्तांना ही सद्बुद्धी सुचली आणि म्हटले पवित्र श्रावण मासात कोणी काही करतंय, कोणी काही करतंय, मग आपण काय करावं, चला म्हटले आपण शिवनाम सप्ताह करावा या माध्यमातून. आणि त्या निमित्तानं तुम्हा सर्वांना या अखंड शिवनाम सप्ताहाच्या माध्यमातून पहाटेच्या शिवपाठापासून रात्रीच्या शिवजागरापर्यंत त्या भगवान शिवाच्या नामाची गोडी लागावी, त्या भगवान शिवाच्या नामाचं स्मरण घडावं, भगवान शिवाच्या नामाचं श्रवण घडावं, म्हणून ही एक पर्वणी या पवित्र अशा श्रावण मासाच्या निमित्तानं या मंडळानं घडवून दिलेली आहे. त्याबद्दल या संयोजक मंडळांना खरोखरच मी शुभेच्छा देतो आणि असेच उत्तरोत्तर कार्य तुमच्या हातून घडावं. भजन कीर्तनाच्या माध्यमातून तर तुम्ही संप्रदायाची, समाजाची सेवा करतच आहात, परंतु आज एक सप्ताह करावा या हेतून, शुद्ध हेतून तुम्ही हे एक हा जगन्नाथाचा रथ ओढलेला आहे. आणि ह्या कार्य आता जवळपास आज तिसरा दिवस म्हणजे आता मध्याच्या जवळजवळ तुमचा सप्ताह अर्ध्याच्या जवळजवळ आलेला आहे. आणि अशा रीतीनं येणारेही 4-5 दिवस तुमचे असेच आनंदामध्ये व्यतीत होऊन या अखंड शिवनाम सप्ताहाच्या रूपानं नामामृताचं वर्षाव या परिसरात व्हावा अशी त्या अनंत कोटी ब्रह्मांड नायक शिवप्रभूच्या मंगलमय प्रार्थना करतो. तुम्हा सर्वांचं अभिष्ट चिंतन करतो आणि माझे दोन शब्द मी संपवतो. ओम शांती शांती शांती.
संत शिरोमणी स्वामी महाराज की जय. सद्गुरु हॅलो. यानंतर परमऋषी ग्रंथाला बसले.